शेतकऱ्यांनो कोणीही टोकाचे पाऊल उचलू नका, आमदार अमित देशमुख यांची हात जोडून विनंती. लातूर जिल्ह्यातील बेळसांगवी गावातील एका शेतकऱ्यानं गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. ही घटना अत्यंत दुःखदायक असून मनाला चटका लावणारी आहे. त्या शेतकऱ्याचे सर्वस्व पावसानं हिरवून घेतले. त्यानंतर शासनाच्या मदतीची त्या शेतकऱ्याने वाट पाहिली, मात्र मदत आलीच नाही. त्यामुळे खचून गेलेल्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली असून शेतकऱ्यांनो कोणीही टोकाचं पाऊल उचलू नका अशी हात जोडून विनंती आमदार अमित देशमुख यांनी केली आहे. त्यासोबतच शेतकऱ्यांना काहीही अडचण असल्यास काँग्रेसच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या मदत कक्षाशी संपर्क करावा किंवा थेट माझ्याशी संपर्क करावा, पण कोणीही टोकाचा निर्णय घेऊ नका, आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत असं आवाहन देखील यावेळी आमदार अमित देशमुख यांनी केलं आहे. काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या बैठकीनंतर आमदार अमित देशमुख यावेळी बोलत होते.
जळकोट तालुक्यामध्ये बेळसांगवी या गावातील मारुती संग्राम गायकवाडे यांनी आपल्या जीवनाचा अंत केला. हे अतिशय मनाला चटका लावून देणारी घटना ही लातूर जिल्ह्यामध्ये जळकोट तालुक्यामध्ये घडली आहे. शासनानं तातडीनं त्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला मदत करावी. शेतकऱ्यानं शासनाची वाट पाहिली, त्याच्या शेतजमिनीतली माती खरडून गेल्यामुळे त्याचं जे अतोनात नुकसान झालं ते पाहण्यासाठी कोणी गेलं नाही आणि तो मदतीची वाट पाहत राहिला आणि आता माझी मदत कोणीही करणार नाही ही भीती त्याला भेडसावत होती. अनेकांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याची मनस्थिती ही आटोक्याच्या बाहेर गेली आणि त्यांनी गळफास लावून आत्महत्या केली. हे विदारक चित्र लातूर जिल्ह्यामध्ये आम्हाला अनुभवायला मिळालं. मी पूरग्रस्त शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की असं टोकाचं पाऊल कृपया कुणीही उचलू नये. पूरग्रस्त शेतकरी जे अडचणीत आहेत त्यांच्या मदतीसाठी आम्ही आहोत. तत्परतेनं त्यांना मदत करण्यासाठी काँग्रेस पक्षानं मदत कक्षही तयार केला आहे. त्यामुळं अशी कुठेही अडचण असली तर लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभय साळुंके यांना त्यांनी संपर्क करावा.
किंबहुना थेट माझ्याशीही संपर्क करावा आणि त्यांना अडचणीतून बाहेर काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून शेतकऱ्यांना हात जोडून अशी विनंती आहे की त्यांनी टोकाचं पाऊल उचलू नये. मदतीसाठी आम्ही शासनाशी भांडतोय आणि तुम्हाला मदत शासनाकडनं मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आहोत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.